पंधरा uh, सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी न्यायालयामध्ये संबंधित uh, फिर्यादी आणि जे uh, पोलीस कर्मचारी आहेत त्यांच्याविरोधात uh, जो कस्टडियल क्रुएलटीबाबत गुन्हा दाखल आहे चौकशी चालू आहे त्याच पद्धतीने संबंधित जी अंकुश शेवाळे यांची जी बहीण आहे तिने सरकारराडा पोलीस ठाणे या ठिकाणी विनयभंगाचा गुन्हा तक्रार दाखल केलेला आहे तिचं वकीलपत्र मी घेतलेलं आहे संबंधित दोन हजार एकोणावीसमध्ये संबंधित जे फिर्यादी सम आहेत त्यांच्यावरती देवली कॅम्प पोलीस ठाणे या ठिकाणी ऑलरेडी गुन्हा दाखल आहेत संबंधित यातील जे संशयित आरोपी श्रीकांत वाकोडे जे आहेत ते सर्कल नंबर पाच नाशिक मध्यवर्ती कारागृहामध्ये सोबत होते मग त्यांना त्यावेळेस ते दोन हजार बावीसमध्ये काय ओळखू शकले नाहीत हा एक प्रश्न चिन्हदार होतो त्याच पद्धतीने त्यावेळेस साधारणतः सहाशेहून अधिक संशयितांविरुद्ध तक्रारी या प्रशांत जाधव यांनी केलेल्या होत्या मग जर आता जर ते स संबंधित संशय जर मिळून आलेले आहेत तर मग या स संबंधित सहाशे लोकांविरुद्ध तक्रार करण्याचं कारण काय होतं त्यामध्ये जी एक महिला बँकेत कर्मचारी होती आणि तिला तिच्या होणाऱ्या नवऱ्याबाबत जी काही संशय तयार केला होता जर ती या प्रकरणामध्ये नव्हती तर मग का त्या महिलेबाबत तक्रार किंवा तिच्या नवऱ्याबाबत संशय करण्याचं कारण काय होतं हाही संशयाच्या भवऱ्यात आहेत त्या महिलेवरती काही अत्याचार झाला तर नाही ना याबाबतचाही या प्रश्न चौकशी होणं सकल चौकशी होणं गरजेचं आहे त्याच पद्धतीने जे ललित पाटील प्रकरण आहेत त्या प्रकरणामध्ये नाशिकमधील अनेक प्रतिष्ठित लोकांना संबंधित पोलीस कर्मचाऱ्यांच्या मार्फत नाशिक पोलीस आयुक्त आणि पोलीस ठाण्यातील वरिष्ठ पोलीस निरीक्षकांच्या सही शिक्केण्याशी काही नोटिसांचे बजावणी झालेल्या आहेत त्यांना पोलीस चौक्यांमध्ये विविध पोलीस चौक्यांमध्ये बोलून पै पैशांची मागणी झालेली आहेत आणि याबाबत जेव्हा सेटलमेंटचा वेळ यायचे तेव्हा संबंधित व्यक्ती त्या ठिकाणी त्या लोकांसोबत तक्रदारांसोबत जात असायचे मग या संपूर्ण प्रकरण अनिल पाटील प्रकरणाचा जो मूळ गांभीर्य आहेत त्याची चौकशी होणं गरजेचं आहे संबंधित पोलीस कर्मचाऱ्यांविरोधात ऑलरेडी आंबडपोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल आहेत त्या संदर्भामध्ये डिपार्टमेंटल इन्क्वायरीची चौकशी झालेली आहेत त्यातील जे जे डिपार्टमेंटल इन्क्वायरीचे जे आय ओ होते म uh, uh, स्वर्गवाशी अशोक नदन साहेब यांचा साधारणतः दोन ते तीन दिवसामध्ये आत्महत्या पोलीस ठाण्यामध्ये झालेले आहेत तिची चौकशी त्यामध्ये त्या, त्या ललित बदल प्रकरणाची चौकशी त्यांच्याकडे होती मग या संपूर्ण याचा त्याचाच काही त्याचा का सहभाग आहेत का याची चौकशी होणं गरजेचं आहे आणि म्हणून सदरची पत्रकार परिषद घेतली आहेत त्यासोबत जे बीप बीप मर्चंट जे आहेत साधारणतः शंभरहून अधिक बीप मर्चंटांची त्याच्यामध्ये संशयित म्हणून नाव घेण्यात आलेलं होतं मग जर त्यांचा जर यात सहभाग नाही आहे तर मग त्यांच्यावर संशय घेण्याचं कारण काय होतं याचीही माहिती घेणं गरजेचं आहे आणि न्यायालयामध्ये ज्या कस्टडियल जे काही हिंसा झालेली आहे त्या हिंसेमध्ये ज्या पोलीस कर्मचाऱ्यांचे नाव आहेत त्यांच्या आणि यांचे व्यक्ती संबंध आहेत याचे मी पुरावे ऑलरेडी दिलेले आहेत आणि मग याचीही चौकशी होणं गरजेचं आहे म्हणून सदरची पत्रकार बदल धन्यवाद